नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे खूप खूप मनपूर्वक स्वागत आपल्या आवडत्या चॅनलमध्ये RK Prime Kitchenमध्ये. आज आपण बनवणार आहोत पांढरी शुभ्र तेलात टाकल्याबरोबर चौपट फुलणारी तांदळाच्या पिठाची कुरडई. रेशनिंगच्या तांदळाच्या पिठाचा वापर करून ही कुरडई आपण बनवलेली आहे. एक वाटी तांदळाच्या पिठामध्ये चाळीस ते पंचेचाळीस कुरडया तयार होतात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी सुंदर आणि पांढऱ्या शुभ्र या कुरडया दिसत आहेत. रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. हे प्रमाण वापरून तुम्ही परफेक्ट अशी तांदळाच्या पिठाची कुरडई अगदी झटपट वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये तयार करू शकता. ही कुरडई बनवण्यासाठी आपण रेशनिंगचे तांदूळ दळून आणलेले आहेत. रेशनिंगचे तांदूळ जर नसतील तर तुम्ही इतर कोणताही जुना तांदूळ वापरू शकता. इंद्रायणी, आंबेमोहर यासारखा चिकट भात होणारा तांदूळ सोडून इतर कोणत्याही तांदळापासून ही कुरडई तुम्ही बनवू शकता. रेशनिंगचे तांदूळ धुतले, सावलीमध्ये फॅनखाली सुकवले आणि गिरणीतून छान असे हे बारीक दळून आणलेले आहेत. त्यातील एक वाटी पीठ मी या ठिकाणी घेतलेलं आहे. या पद्धतीने एका वाटीने किंवा एका भांड्याने पीठ व्यवस्थित मोजून घ्यायचं आहे. सपाट वाटी आपण पीठ घेतलेलं होतं. हे पीठ मी आता एका पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. ज्या वाटीने पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने करेक्ट दीड वाटी पाणी आपण या पातेल्यामध्ये ओतलेलं आहे. पाण्याचं प्रमाण आणि पिठाचं प्रमाण अचूक घ्यायचं आहे, जेणेकरून परफेक्ट अशी कुरडई तयार होईल. पीठ आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. पिठामध्ये बिलकुल गुठळ्या झालेल्या नाहीत. पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण एक वाटी पाणी काढून घेऊयात. पाण्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि त्यासोबतच आपल्याला पापडखार घालायचा आहे, जेणेकरून कुरडई तेलात टाकल्याबरोबर छान अशी फुलेल. या ठिकाणी बघू शकता तुम्ही एक वाटी पिठासाठी आपण पाव चमचालाही कमी पापडखार घातलेला आहे. पापडखार आणि मीठ घातल्यानंतर पाण्याला छान अशी उकळी काढायची आहे आणि त्यानंतर पातेलीत कालवलेलं पीठ हे कढईतल्या पाण्यामध्ये ओतायचं आहे. याप्रमाणे एका हातामध्ये लाटणं घ्यायचं आहे आणि दुसऱ्या हाताने या पद्धतीने पीठ सोडायचं आहे, जेणेकरून पिठाच्या गुठळ्या होणार नाहीत, गाठी होणार नाहीत. पीठ व्यवस्थित लाटण्याच्या साहाय्याने एकसारखं हलवायचं आहे. तळापासून व्यवस्थित हलवा, जेणेकरून ते तळाला खाली चिकटणार नाही, लागणार नाही. पीठ मिक्स करताना गॅसची फ्लेम आपण लो ठेवायची आहे आणि या पद्धतीने पिठामध्ये जर गाठी झाल्या, गुठळ्या झाल्या तर या लाटण्याच्या साहाय्याने त्या मोडून घ्यायच्या आहेत. गाठी झाल्या तरी बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही, कारण जसजसं आपण पीठ मिक्स करत जाऊ तस तशा गाठीसुद्धा मोडल्या जातात. त्यामुळे बिलकुल टेन्शन न घेता व्यवस्थित पीठ या पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे.
मंद आचेवरच पीठ मिक्स करा, जेणेकरून ते खाली लागणार नाही आणि करपणार नाही. एक वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलं, त्यासाठी अडीच वाटी पाणी वापरलं, चवीप्रमाणे मीठ घातलं आणि पाव चमच्यालाही कमी पापडखार घातला. हे प्रमाण लक्षात ठेवा, जेणेकरून तुमचीसुद्धा कुरडई याप्रमाणे तयार होईल. पाण्याचं आणि पिठाचं प्रमाण अचूक घेणं महत्त्वाचं आहे. पापडखार जर जास्त झाला तर कुरडई लाल होऊ शकते, ही महत्त्वाची टीप लक्षात ठेवा. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, असं घट्टसर पीठ होईपर्यंत आपण लाटण्याच्या साहाय्याने ते व्यवस्थित हटून घेतलेलं आहे. थंड पाण्याचा हात घेऊन लाटण्याला लागलेलं पीठ आपण काढून टाकलेलं आहे आणि व्यवस्थित या पद्धतीने पीठ परत एकदा उलथण्याच्या साहाय्याने मिक्स करून घेतलेलं आहे. आता पिठावरती झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे आणि हे पीठ आपण वाफवण्यासाठी ठेवायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे. मधून अधून या पद्धतीने पीठ एकसारखं हलवायचं आहे. झाकण ठेवून हे पीठ आपण आता शिजवून घ्यायचं आहे. मधून अधून पीठ एकसारखं हलवायचं आहे, जेणेकरून ते छान असं शिजेल आणि वाफवलं जाईल. पीठ शिजवताना गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे, ही महत्त्वाची टीप लक्षात ठेवा. पीठ शिजण्यासाठी आपल्याला मंद आचेवर वीस ते पंचवीस मिनिटे लागतात. तर याप्रमाणे आपण पीठ शिजवायचं आहे. पीठ शिजलेलं आहे की नाही हे व्हिडिओमध्ये मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. पीठ मी मंद आचेवर एकसारखं हलवत शिजवत वीस मिनिट शिजवून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पिठाला छान अशी हलकी चकाकी आलेली आहे आणि पीठ या पद्धतीने शिजल्यानंतर दिसतं. थंड पाण्याचा हात घेऊन पीठ या पद्धतीने चेक करायचं आहे, तर ते बिलकुल हाताला चिकटत नाही, त्याची छान असा गोळा तयार झालेला आहे पहा. तर इथपर्यंत आपल्याला पीठ शिजवायचं आहे. तर या ठिकाणी सोऱ्या घेतलेला आहे. सोऱ्याला बिलकुल आतमध्ये तेल लावण्याची आवश्यकता नाही. सोऱ्यामध्ये दोन नंबरची चकती टाकून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये या पद्धतीने पीठ भरून घ्यायचं आहे. सोऱ्या भरताना व्यवस्थित गच्च दाबून भरायचा आहे. थंड पाण्याचा हात लावायचा आहे आणि पीठ व्यवस्थित सोऱ्यामध्ये भरून घ्यायचं आहे, जेणेकरून कुरडईचे वेल एकसारखे तयार होतील. आता झाकण बंद करायचं आहे आणि उरलेलं पीठसुद्धा कढईतील आपल्याला झाकून ठेवायचं आहे. कुरडया तयार करण्यासाठी या ठिकाणी प्लॅस्टिकचा कागद अंथरलेला आहे. या कागदावरती घरातच मी फॅनखाली या कुरडया तयार करत आहे. पाहू शकता कुरडया किती सुंदर आणि पांढऱ्या शुभ्र दिसत आहेत. वेलसुद्धा छान एकसारखा पडलेला आहे, तयार झालेला आहे. पीठ गरम असतानाच आपल्याला या पद्धतीने सर्व कुरडया तयार करून घ्यायच्या आहेत. यासाठीच पीठ आपल्याला गॅसवरतीच ठेवायचं आहे आणि गॅस बंद ठेवायचा आहे, जेणेकरून ते थंड होणार नाही. पीठ झाकून ठेवल्यामुळे देखील ते लवकर थंड होत नाही. तर या पद्धतीने आपण आता पटपट या कुरडया तयार करून घेतलेल्या आहेत. एक वाटी तांदळाच्या पिठापासून चाळीस ते पंचेचाळीस कुरडया तयार होतात, जर छोट्या आकाराच्या केल्या तर.
तर एवढ्या साईजच्या कुरडया चाळीस तयार झालेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा या कुरडया तयार करून पहा. एक दिवस या फॅनखाली मी सुकवून घेणार आहे आणि दुसऱ्या दिवशी त्याला एक दिवसाचं कडकडीत ऊन देणार आहे. या ठिकाणी कुरडया छान अशा कडकडीत वाळवून घेतलेल्या आहेत, सुकवून घेतलेल्या आहेत. एक दिवस उन्हामध्ये वाळवल्यामुळे कुरडया छान वर्षभर टिकतात आणि त्या बिलकुल खराब होत नाहीत. कुरडया छान अशा कुरकुरीत होईपर्यंत तोंडात टाकताच कटदिशीने वाळेपर्यंत वाळवून घ्यायच्या आहे, जेणेकरून त्या वर्षभर टिकतात. चला तर या कुरडया कशा झाल्यात ते तळून पाहूया. गॅसवरती तेल छान असं गरम करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. पाहू शकता तुम्ही, तेलात टाकल्याबरोबर कुरडई छान अशी फुललेली आहे. जवळपास चार पट ही कुरडई फुललेली आहे आणि तितकी सुंदर पांढरी शुभ्र झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा हे प्रमाण वापरून कुरडई नक्की करून पहा. जर तुम्हाला अर्धा किलो, एक किलो, दोन किलोच्या प्रमाणात जर कुरडई बनवायची असेल तर त्यासाठी मी पापडखारचं प्रमाण तुम्हाला आत्ता सांगणार आहे. अर्धा किलो पीठ घेतलं तर त्यासाठी अर्धा चमचा पोहे खाण्याचा अर्धा चमचा पापडखार वापरायचा आहे. एक किलो पिठासाठी एक चमचा, त्याचप्रमाणे दोन किलो पिठासाठी दोन चमचे पापडखार वापरायचा आहे. पाण्याचं प्रमाण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. एक भांडं पीठ असेल तर त्यासाठी अडीच भांडं आपल्याला पाणी वापरायचं आहे. अगदी हे सोपं प्रमाण वापरून तुम्ही कुरडई बनवून पहा. कशी झाली ते मला नक्की कमेंट करून सांगा. कुरडई बनवण्याची सर्वात सोपी पद्धत मी आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आजचा हा वाळवणीचा दुसरा पदार्थ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. या अगोदर आपण रव्याच्या पांढऱ्या शुभ्र शेवया कशा बनवायच्या ते पाहिलेलं आहे. तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही पहा, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. रेशनिंगच्या तांदळाची चौपट फुलणारी पांढरी शुभ्र आणि एक वाटी तांदळाच्या पिठापासून चाळीस कुरड्या कशा बनवायच्या ते आज तुम्हाला सांगितलेलं आहे. वाळवणीचा हा पदार्थ तुम्ही नक्की करून पहा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही रेसिपी पाहिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद.